आपल्या देशांनी, फक्त एका देशाने नाही, या जगामध्ये जेवढे देश आहेत त्या सगळ्या देशांनी मिळून आज आदिवासी आदिवासींना काही अधिकार दिले, काही अधिकारांची घोषणा केली. तर प्रत्येक जगाच्या पाठीवरच्या प्रत्येक देशातील आदिवासींना एवढे एवढे अधिकार आहेत आणि त्या अधिकारामध्ये एक मोठा अधिकार हा आहे की रोजगाराचा अधिकार, काम सन्मानाने काम मिळवण्याचा अधिकार. आज आपण या ऑफिसवर अशासाठी जात आहोत हे तुम्हाला माहीत असलं पाहिजे म्हणून मी सांगत आहे की आज आपण अप्पर जिल्हाधिकारी कार्यालयावर अशासाठी जात आहोत की दोन हजार चौदा सालापासून <clears throat> महाराष्ट्राच्या राज्यपालांनी, आणि बघा आदिवासींसाठी कायदे हे राज्यपाल ठरवतो, आदिवासींचा अधिकार राज्यपालांकडे आहे. संसद सुद्धा आदिवासींच्या अधिकारांना डायरेक्ट हात लावत नाही. राज्यपाल, राष्ट्रपती हे आदिवासींचे कायदे पास करणारी ही आहे. तर त्या राज्यपालांनी आदेश काढला तीनदा. पहिली कायद्यामध्ये वेगवेगळ्या नोकऱ्या आपल्यासाठी रिझर्व्ह केल्या की अगदी अ, आश्रमशाळेमध्ये आश्रमशाळेमध्ये स्वयंपाकी, स्वयंपाकाला शिक्षण किती लागतं? स्वयंपाक चौथी पास. म्हणजे आता हे काका आहेत वाजवणारे, यांच्यातला कोणी चौथी पास असेल तर त्याला पण आश्रमशाळा. पण आज परिस्थिती अशी झालेली आहे की सरकार म्हणते की अरे आदिवासींमध्ये चौथी पास पण मिळत नाही, घाटावरून स्वयंपाकी आणतात. हा, हवालदार, कामाठी, पाचवी पास, सातवी पास, कितीतरी मुलं पडलेली आहेत, जुनी माणसं आहेत, हे बाहेरून आणतात. राज्यपालांनी हे सांगितलं की नाही, स्थानिक तिथलाच आदिवासी नोकरीवर लावला पाहिजे. आज दोन हजार चौदाला पहिला जी आर आला, चोवीस दोन हजार चोवीस झालं, दहा वर्ष गेली, दहा वर्ष गेली, सरकारने एक पण नोकरी दिली नाही आदिवासी. आणि आज आदिवासी अधिकार दिवस, जगातले देश सांगतात की आदिवासींना रोजगाराचा अधिकार आहे, कमावून सन्मानाने जगण्याचा अधिकार आहे. आणि त्याच्यासाठी की ही जी सगळी सतरा पदं आहेत, सतरा नोकऱ्या आहेत, ह्या आदिवासींना मिळाल्या पाहिजे. त्याच्यासाठी आपण आता आपण हे देणार आहोत, निवेदन देणार आहोत. तर आपण
जवळ जाओ जवळ।
होलकाठी नाही पाहत होती, होलकाठीशिवाय तर टेस्ट नाही.
आहोत आणि आपले अधिकार काय आहेत ते सुद्धा आपल्याला जाणून घ्यायचे आहेत. परंतु आपण असं ठरवलं होतं की पेसा भरती ही खूप कधीपासून रखडलेली आहे आणि जाताना आपल्याला अप्पर जिल्हाधिकारी साहेबांचं ऑफिस लागते, मग तिथं आपण त्यांना आठवण करून द्यावी म्हणून आपण अप्पर जिल्हाधिकारी साहेबांना आपल्या पेसा भरती संदर्भातील निवेदन दिलेलं आहे आणि त्यांनी आपल्याला तसं आश्वासन दिलेलं आहे की मी लागोलाग हे तुमचं निवेदन वरील प्रशासनाला पाठवत आहे आणि सरकारलाही याची एक प्रत पाठवणार आहे. तर त्यांनी आपल्याला आश्वासन दिलेलं आहे. तर इथून आपण पुढे आपला हक्काचा प्रकल्प आदिवासी विकास विभाग इथे जाणार आहोत आणि तिथे सुद्धा आपण निवेदन देणार आहोत. तिथं आपल्याला काही मुख्य भूमिका बजावणारे आपले कार्यकर्ते, त्यांचं खूप मोलाचं मार्गदर्शन मिळणार आहे. तर ते आपण ऐकायचे आहे, आपले अधिकार ऐकून घ्यायचे आहे आणि ते अधिकार आपल्यामध्ये उतरवून इतर आपल्या आदिवासी समाजाला जागृत करण्यासाठी त्याचा वापर करायचा आहे, आपल्या रक्षणासाठी त्या अधिकारांचा वापर करायचा आहे. तर आपण इथे निवेदन देऊन झालेलं आहे, आपण पुढे रॅलीसाठी निघूया.
जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। आदिवासी एकता जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। लढेंगे जीतेंगे, लढेंगे जीतेंगे। सतरा संवर्धन पैसा भरती झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, झालीच पाहिजे। सतरा संवर्धन पैसा भरती झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, झालीच पाहिजे। जल जंगल जमीन आमच्या हक्काची, नाही कोणाच्या बापाची। जल जंगल जमीन आमच्या हक्काची, नाही कोणाच्या बापाची। आमचा हक आम्हाला मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे। आमचा हक आम्हाला मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे। आदिवासी अधिकार दिवसाचा विजय असो, विजय असो, विजय असो। आदिवासी अधिकार दिवसाचा विजय असो, विजय असो, विजय असो।
असं असं असं.
धरती आबा बिरसा मुंडा करे पुकार, धरती आबा बिरसा मुंडा करे पुकार, नाग्या कातकरी करे पुकार, नाग्या कातकरी करे पुकार, राघोजी भांगरे करे पुकार, राघोजी भांगरे करे पुकार, राणी दुर्गावती करे करे पुकार, राणी दुर्गावती करे पुकार।
राणी दुर्गावती करे पुकार, नाग्या कातकरी करे पुकार, धरती आबा करे पुकार, राघोजी भांगरे करे पुकार, तंट्या मामा करे पुकार, राणी गायतिनलू करे पुकार।
प्रदान करण्यात आले आहेत, परंतु आपल्या देशात अद्याप आदिवासींचे हक्क वारंवार नाकारले जात आहेत. आणि आमच्या अधिकाराची.